चला तर मित्रांनो, आज आपण एव्हरयूथचं नॅचरलचं रेज्युनेटिंग म्हणजे काकडी आणि ॲलोवेराचा फेस पॅक लावूया. हे फक्त 15 रुपयाला आहे. आता तुम्ही म्हणाल रेज्युनेटिंग म्हणजे काय, तर चेहऱ्यावरचा डलनेसपणा घालवणे, चेहऱ्यावरच्या बऱ्यापैकी सुरकुत्या घालवणे, चेहरा तजेलदार दिसणे, चमकदार दिसणे आणि तरुण दिसणे. तर आपण कसं हे करायचं ते बघूया. एका प्लेटमध्ये कट करून हे सगळं काढून घ्यायचे आणि व्यवस्थित चेहऱ्याला लावायचे. बघा मी कसं लावायला लागले. सोबत एक रुमाल ठेवायचा जरासा ओला करून, जेणेकरून आपल्या केसांना, भुवयांना, मिशांना लागलं तर ते लगेच पुसायला बरं, किंवा एखाद्या वेळेस डोळ्याला लागलं तर लगेच चटकन पुसायला बरं. त्यासाठी सोबत एक रुमाल ठेवायचा आणि हे सगळं चेहऱ्यावर आणि आपल्या मानेवर पुढे आणि पाठीमागे सगळीकडे लावायचे. म्हणजे आपल्या चेहऱ्यावरची जी घाण असते ती सगळी निघून जायला मदत होते. आणि हे सगळं लावून झाल्यावर ते एक 15 मिनिटं वाळू द्यायचं. खडखडीत वाळलं 15 मिनिटानं की एक सॉफ्ट ब्रश घ्यायचा दात घासायचा, किंवा एक फेशियल ब्रश मिळतो मार्केटमध्ये, तो घ्यायचा. मी ते फेशियल ब्रश खराब झाला होता म्हणून सॉफ्ट ब्रश त्यानं घासायला चालू केलेला आहे. हे हलक्या हातानं सगळं घासून पुसून काढायचं, म्हणजे आपल्या चेहऱ्यावरची घाण निघून जाते. आपल्या चेहऱ्यावरचे काळे डाग किंवा सुरकुत्या ह्या निघून जातात आणि आपला चेहरा तजेलदार, चमकदार आणि तरुण दिसतो. तर हे सगळ्यांनी अप्लाय करायचं आहे. यात गोरा, काळा, सावळा असं काही नाही आहे. फक्त आपला चेहरा स्मार्ट दिसला पाहिजे, उठून दिसला पाहिजे. सगळ्यांनी म्हणलं पाहिजे की वा, काय चेहरा राजविंडासारखा दिसतोय किंवा काय चेहऱ्यावर तेज आहे, असं सगळ्यांनी म्हणलं पाहिजे. त्यासाठी थोडा प्रयत्न करायला काय हरकत आहे. घरच्या घरी 15 रुपयामध्ये जर हे होत असेल तर आपण वेळ काढून ह्या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे. त्यामुळं आपल्या चेहऱ्याची पण काळजी, निगा राखली जाते. आपला चेहरा वयस्कर दिसत नाही, लवकर म्हातारपण येत नाही चेहऱ्यावर आणि आपण तरुण दिसतो आणि आपला आत्मविश्वास वाढतो, आपला कॉन्फिडन्स वाढतो. तर ह्या गोष्टी सगळ्या आपण करायच्या आहेत असं मला वाटतं. तर अशा तऱ्हेनं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, चांगले कमेंट टाका. माझं चॅनलचं नाव आहे amit_kavhekar79. तर मी तुम्हाला असे चांगले चांगले तुम्हाला उपयोगी पडतील असे व्हिडिओ टाकत जाईन. आता हा पहा, मी चेहरा स्वच्छ धुतलेला आहे आणि हा माझा चेहरा बऱ्यापैकी चमकतोय आणि थोडाफार तरुण दिसतोय. तर thank you.